सोलापूर महानगरपालिका वती झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमचा अमर उपोषणाची सुरुवात आहे आज रोजी झालेली आहे त्याच माध्यमातून पहिली मागणी आमची अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर सचिन उमासी यांना तत्खल निलंबित केलं पाहिजे त्याच माध्यमातून नगराभियंता सार्वजनिक आरोग्य अभियंता व पी डीच्या अधिकारी या सर्वांना तत्खल निलंबित करून जे कोट्याचा भ्रष्टाचार करणारे जे फसवणुकीचा आणि अट्रोसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे महत्त्वाचे अंदाजे काही नायका माहिती अधिकारामध्ये माहिती काढली जवळपास सात हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सोलापूर महानगरपालिकेमध्ये झालेला आहे त्याच माध्यमातून हे लोक चार हजार कोटी पर्यंतचे आम्हाला को दिलेले आहेत लोक आम्हाला कागदपत्र अजून दिलेले नाहीत आम्ही वेळोवेळी निवेदनाचा निघून आतापर्यंत कारवाई केली जात नाही त्याच माध्यमातून आम्ही मार्च मध्ये आमरण आम्हाला त्या दिली आयुक्तांनी त्या संदर्भात चौकशी अधिकारी नेमले पण आठ महिने पूर्ण होऊन सुद्धा यात आज तर कारवाई केली जात नाही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या लोकांनी आम्ही गेल्या महिन्यात उपोषणला बसलो होतो लिखी स्वरूपात म्हणणं तर दिलं पण म्हणणं असं आहे की मी माझ्यावरच कारवाई करून घेऊ का म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार कारवाई करणार आणि कारवाई करा मी माझ्यावर कारवाई करून घेऊ का हे खूप योग्य आहे सोलापूर शहरामधल्या सोलापूर सर्व नागरिकांचा या ठिकाणी दलित वस्तीची निधी अनेकतर वळवलेले आहेत चाललेल्या कामाचेच नियम नसताना देखील या लोकांनी कामं केल्या म्हणून या ठिकाणी बोगस बिल काढण्यात आलेला आहे या सर्व अधिकाऱ्यांवर या सर्व ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि आमची मागणी हे रास्त आहे कारण सर्वसामान्य नागरिकांचे जे पैसे घ्याशात घालून मोठं होणे काम या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका हे करत आहे तर सोलापूर महानगरपालिकेला सोलापूर नाव देता या ठिकाणी भ्रष्टाचार कारभार म्हणून नाव सोलापूरला देण्यात यावं मी असं मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि जोपर्यंत आमचं संबंधितांना निलंबित करून संबंधितांवर कर कारवाई करत नाहीत ठेकेदारांवर ब्लॅक ब्लॅकलिस्ट करून त्यांचे सर्व पैसे जे आहेत तेच परत परंतु काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने करावं अन्यथा जोपर्यंत आमचं मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत ही मुंबई आझाद मैदान आम्ही सोडणार नाही या ठिकाणी असा इशारा देतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद